Suresh धसांनी बीड जिल्ह्यातील एका पोलीस अधिकाऱ्याबद्दल अतिशय धक्कादायक माहिती सांगितली. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्याची संपूर्ण राज्यभरामध्ये चर्चा होते, पण या सरपंचांच्या निर्घृण हत्येनंतर बीड जिल्ह्यातील आर्थिक आणि राजकीय गुन्हेगारी जग समोर येऊ लागलंय आणि त्यामध्ये सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे बीड जिल्ह्यामधील काही पोलीस अधिकाऱ्यांचे भयंकर कारनामे समोर येतात. सत्तेमध्ये असलेले भाजपचे आमदार Suresh Dhas यांनी याबाबत धक्कादायक माहिती दिली. बीड जिल्ह्यातील ज्या पोलीस अधिकाऱ्यांचे अवैध कारनाम्यामध्ये नावं येतात त्यांच्यावरती कारवाई करण्याची आणि त्यांची बदली करण्याची धस यांनी आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांची भेट घेतली. Suresh Dhas यांनी जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली त्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली आणि याच पत्रकार परिषदमध्ये त्यांनी बीड जिल्ह्यामधील एक पोलीस अधिकारी bhaskar kendre यांचं नाव घेऊन त्यांच्याबद्दल धक्कादायक माहिती दिली. बीड जिल्ह्यातील सरपंचांची हत्या खंडणीच्या प्रकरणातून झाली आणि त्याचा संबंध बीड जिल्ह्यात ज्या काही कंपन्या चालतात त्या सर्व कंपन्यांशी पोलीस अधिकाऱ्यांचा संबंध येतो. Suresh Dhas यांनी सांगितलं, बीड जिल्ह्यामधील काही पोलीस अधिकाऱ्यांचा यामध्ये फक्त वरद हस्त नाही तर ते स्वतः यामध्ये गुंतलेले आहेत. परळी ग्रामीण, परळी संभाजीनगर, सिरसाळा आणि बर्दापूर पोलीस ठाण्यामध्ये गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून पोलीस अधिकारी एकाच ठिकाणी आहे, त्यांची तात्काळ बदली करावी आणि ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी walmik karad ला फरार होण्यासाठी मदत केली होती त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करावे. परळी नगर परिषदची विशेष ऑडिट करण्याची मागणी Suresh Dhas यांनी केली. याचं कारण म्हणजे शेहेचाळीस कोटीचे बिलं विष्णू चाटेच्या नावावरून काढण्यात आले. त्यावेळेस Suresh Dhas यांनी एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेतलंय. गेल्या पंधरा वर्षापासून bhaskar kendre हे पोलीस अधिकारी ते तिथेच आहेत. त्यांचे स्वतःचे पंधरा जे सी बी आहेत. याशिवाय शंभर राखेचे टिप्पर आहेत. तिथल्या मटक्यावाल्यांसोबत सर्व मटक्यावाल्यांशी या अधिकाऱ्याची अर्धी पार्टनरशिप आहे. त्यामुळं सर्व मीडियाला विनंती आहे, मीडियाने परळीमध्ये जाऊन हे एकदा चेक करावं, असं Suresh Dhas यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. जिल्हा पोलीस दलातील bhaskar kendre हा पोलीस अधिकारी राखेची अवैध वाळू वाहतूक करतोय. तेथील सर्व मटक्यावाल्याची त्याची पार्टनरशिप आहे. तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याच्या नावाने परळीतून शेहेचाळीस कोटीचे बिलं काढण्यात आले. त्याशिवाय Suresh Dhas यांनी हे देखील सांगितलं, करुणा मुंडेच्या गाडीमध्ये जी पिस्तूल ठेवली होती ती पिस्तूल बीडच्या पोलीस अधिकाऱ्यांनीच ठेवली होती, जेणेकरून करुणा मुंडेवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची कसून चौकशी झाली पाहिजे, असं Suresh Dhas यांनी सांगितलं. Suresh Dhas यांनी जे काही सांगितलं त्या पोलीस अधिकाऱ्यांबद्दल धक्कादायक माहिती दिली. याबद्दल आपल्याला काय वाटतंय कमेंट करून सांगा.
परळी ग्रामीण, परळी संभाजीनगर आणि सिरसाळा सिरसाळा पोलीस स्टेशन या पोलीस स्टेशनमध्ये दहा ते सतरा वर्षापासून सतत त्याच ठिकाणी एका ठिकाणी राहणाऱ्या पोलिसांच्या बीड जिल्ह्याच्या बाहेर बदल्या कराव्या. एक. दुसरं, walmik karad यांना फरार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेले ते सगळे लोक, त्याचे नंबर, त्याचे पुरावे सह कागदपत्र आम्ही पोलिसांच्याकडे दिलेले, ते सगळे सह आरोपी याच्यामध्ये झाले पाहिजे. त्याच्यानंतर परळी नगरपालिका स्पेशल ऑडिट त्या ठिकाणी व्हावं. मी काल ऑडिट म्हणलो होतो, परंतु स्पेशल ऑडिट व्हावं, कारण एका एका व्यक्तीच्या नावावर शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपये उचलले. अरे कोण बोलतोय राव? शेहेचाळीस शेहेचाळीस कोटी रुपयाची बिलं विष्णू चाटेसारखा जो आरोपी आहे याच्या त्याच्या नावावरती उचलले गेलेले आहे. एकाच रस्त्यावरती पाच पाच वेळा पैसे उचललेले. आणि मला असं वाटतं की आपल्या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही परळी शहर एकदा खाली असा कॅमेरा लावून फिरून यावं बरं का. तर परळी शहरामध्ये कोणता रस्ता योग्य आहे याचं सर्टिफिकेट मीडियानंच द्यावं बरं का. आणि तुम्ही जर दिलं certificate A B C D कोणती कॅटेगरी द्यायची ती द्या, आणि वाटल्यास त्याला आष्टी म्हणून माझं शहर आहे ते एकामेकाची डिस्टिंग्विश बिटवीन दोन करावं, अशा प्रकारची विनंती आहे. करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पिस्तोल ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ठेवलाय आणि तो साडीतला व्यक्ती कोण, हे जे कटकारस्थान केलेलं आहे परळी येथे तुम्ही मीडियाने दाखवलेलं आहे ते, त्याच्यात पोलीस अधिकारी माणसांनी बंदूक ठेवल्याच्या नंतर जे असे खाली हाताने मागून ते ड्रॉप करतायत, ज्यांच्या चेहऱ्याला ज्यांचे तोंड यांनी बांधलेले आहेत, काय नाही मास्क नाही, रुमाल नाही आडवे लावले, स्कार्फ, तर हे स्कार्फवाले लोक पोलीस अधिकारी आहेत आणि ते आजही बीड पोलीस दलामध्ये आहेत. हे जे लोक आहेत यांच्यावरती कारवाई व्हावी, यांचं सस्पेन्शन व्हावं आणि त्यानंतर जर दोषी सापडले तर हे रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस व्हावे, किंवा यांनी बाहेर जाऊन किमान नवीन टोळ्या तरी तयार कराव्या. कारण यातला एक मी सांगितलंय.
पंधरा bhaskar kendre नावाचा एक पोलीस पंधरा वर्षापासून तिथंच आहे. याचे स्वतःचे पंधरा जेसीबी आहेत, शंभर राखेचे टिप्पर आहेत आणि तिथला जो मटक्यावाला आहे त्याची ह्याच्याबरोबर अर्धी पार्टनरशिप आहे. परळी थर्मलला गेल्या वीस वर्षापासून काही अधिकारी वीस वर्षापासून काही अधिकारी आणि कर्मचारी एकाच पोस्टवरती आहेत. वीस वर्षापासून एका वीस वर्षापासून कुठेही मला वाटतं तीन वर्षाच्या पुढे बदली अधिनियम तीन वर्षाचा आहे, चौथं वर्ष राहू शकतं आणि पाचवं वर्ष राहायचं असेल तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांची परवानगी लागते. म्हणून परळी थर्मल मधल्या अधिकाऱ्यांना कोणत्या कोणत्या मुख्यमंत्र्यांनी वीस वीस वर्षापर्यंत राहण्याची परवानगी दिली, हे अशा प्रकारचं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे आणि त्याचं जे स्वतंत्र डिपार्टमेंट आहे त्यांनाही मी पत्र देतोय. परळी थर्मल मधलं अवैध राखेचे जे साठे आहेत, अवैध राखेचे जे साठे आहेत, अवैध राखेचे जे साठे आहेत ते साठे जप्त करण्यात यावेत. कोणाकोणाचे आहेत त्यांची सगळ्यांची यादी माझ्याकडे आहे, ती यादी मी पोलीसकडे देणार आहे आणि थर्मलच्या अधिकाऱ्यांकडेही देणार आहे. त्याच्यामध्ये कोण कोण लोक आहेत उद्याच्याला मीडियात यांची नावं आल्याच्या नंतर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, अशा लोकांचे हे डेपो आहे. दुसरं, अवैध वाहतूक आजही परळी थर्मलच्या राखेचे चालू आहे. दिवसा घाबरून बंद आहे, परंतु रात्रीची मात्र ही राख उचलली जाते आणि ही राख आता बाहेरच्या राज्यातली बंद झाली, बाहेरच्या जिल्ह्यातली बंद झाली, परंतु आमच्या जिल्हा अंतर्गत मात्र चालू आहे आणि बेमालूमपणे चालू आहे. त्याच्यामुळं ह्यांच्यावरती कारवाई व्हावी. भगीरथ बियाणी नावाचे एक व्यापारी आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांची अचानकपणे स्वतः गोळी झाडून आत्महत्या केली, त्या आत्महत्येची सुद्धा चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे.
आमदार Suresh Dhasनी बीड पोलीसमधील असलेला अधिकारी bhaskar kendre याच्याबद्दल पुरावे दिले. याशिवाय चार पाच दिवसा अगोदर तो पोलीस अधिकारी वाल्मिक कराडला मीडियापासून वाचवत होता. शीतल बल्लाल या पोलीस अधिकाऱ्याचा आणि वाल्मिक कराडचा एक कॉल रेकॉर्डिंग viral झाला होता. तसेच दोन दिवसा अगोदर वाल्मिक कराडचा पुन्हा एक कॉल रेकॉर्डिंग viral झाला. त्यामध्ये सायबर क्राईमची पोलीस अधिकारी निशिगंधा कुलते या महिला पोलीस अधिकाऱ्याबरोबर वाल्मिक कराडचं बोलणं झालं होतं. त्यामध्ये तो म्हणला होता, आपलाच माणूस आहे, त्याला सोडून द्या. सर्व पुरावे हे सिद्ध करतायत बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांवरती वाल्मिक कराडचा कशा प्रकारे दबाव होता आणि कशा प्रकारे पोलीस प्रशासन वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार काम करायचे. आता हे एक एक करून सर्व पुरावे बाहेर येत आहेत. पण जे पोलीस अधिकारी नागरिकांच्या संरक्षणासाठी असतात, नागरिकांच्या कामासाठी असतात, ते पोलीस अधिकारी फक्त एका व्यक्तीच्या सांगण्यावरून काम करत होते. या पुराव्यावरून आणि आमदार Suresh Dhas यांच्या सांगण्यावरून हे स्पष्ट होतंय.